कोकणातल्या गणेशोत्सवाची सुरुवात आवारणं या दिवसापासून होते. आता आवारणं म्हणजे काय हे आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंय, त्यासाठी तो व्हिडिओ नक्की पहा. आवारणाच्या नंतरचा दिवस म्हणजेच भाद्रपद तृतीया, ज्या दिवशी हरतालिकेचं व्रत केलं जातं. इच्छित वर प्राप्तीसाठी हे व्रत केलं जातं. पार्वती माता 64 वर्ष झाडाची पिकली पानं खाऊन राहिली होती. त्यामुळे पार्वती मातेचे वडील भगवान हिमालयांना काळजी वाटू लागली आणि त्यामुळे नारद मुनींनी सुचवल्यानुसार त्यांनी त्यांचा विवाह भगवान विष्णूंशी करण्याचं योजलं. पण पार्वती मातेने महादेवांना मनोमन आपली पती म्हणून स्वीकारलं होतं आणि तिची ती इच्छा तिने तिच्या मैत्रिणीजवळ बोलून दाखवली होती. म्हणून तिची मैत्रीण तिला जंगलामध्ये एका गुहेत घेऊन गेली. तिथे त्या दोघींनी मिळून लिंगरूपी महादेवांची पूजा केली आणि त्या पूजेमुळे महादेवांचं हिमालयातलं स्थान हललं, ते तिच्यावर प्रसन्न झाले आणि भगवान हिमालयांनी त्या दोघांचा विवाह एका शुभमुहूर्तावर करून दिला. आणि तिथपासूनच इच्छित वरप्राप्तीसाठी प्रत्येक स्त्री, प्रत्येक मुलगी हा व्रत करते, हे पूजा करते. आम्ही सुद्धा आमच्या वाडीतल्या आपल्या शिल्पा काकीच्या घरामध्ये एकत्रितपणे ही पूजा करतो.
काय आणलंयस तू? गणपती तू बनवला?
आणि त्यातला रुमाल नवीन
छान छान मस्त.
माती पण आहे.
ए बघ गणपती आला आहे.
मग नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या आणि आपल्याच कोकणातल्या आणखी एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये मी विशाखा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आहे हरतालिका. आम्ही सगळ्यांनी हरतालिका मातेची पूजा केली, ते तुम्ही पाहिलं. आणि आजच्याच दिवशी म्हणजे हरतालिकेच्याच दिवशी आमच्या वाडीत आम्हा सगळ्यांच्या गणपती बाप्पांचं आगमन होतं. तर आम्ही आता सगळेच तिकडे चाललोय गणपती बाप्पांना घेऊन यायला. तर तुम्ही सुद्धा चला. तशी हरतालिकेची पूजा ना थोडी घाई गडबडीतच झाली. आ येताय ना तुम्ही? पव्या काका आहेत आपले. तर घाई गडबडीतच झाली कारण नेमकी आजपासून सुट्टी आहे. आधी सुट्टी असती तर घरातलं सगळं सामान वगैरे भरता येतं, पण असू दे, देव सगळं मान्य करून घेतो. मनोभावे फक्त पूजा करायला हवी. आता आम्ही सगळे चाललोय पक्या काकांच्या टेम्पोतून गणपती आणायला. चला, ganpati bappa morya. आ कोण आहे तू? आहेस होय? Vlog नाही, आत्ता सुरुवात केली अगं. ये.
इथे आपला मुन्ना टेम्पो झाडतोय. ए तुम्ही दोघांनी निखिलची टी शर्ट उद्या घालायची.
गुड पाठ्य.
मंडळी, हिला भेटा, ही आहे आमची दुर्वाक्षी, जी गणपतीसाठी दरवर्षी गावी येते. दुर्वा, व्हिडिओ बघतेस?
हो.
आवडतात? हा,
हो. Like and subscribe and share.
काय सांग सांग काय ते
Like and subscribe. Like, share and subscribe to me Vishakha channel.
<laughs>
तो का
तू नाही येतेस ना?
अरे लाईट गेला माझा.
अच्छा नाही,
काय समजत नाही, कटोट बाद.
अच्छा हे पण दाखवतेस ना?
सगळं
ते वर खाली ना, वर खाली ना.
हे कशासाठी? पाठ हलवू नये म्हणून.
कशासाठी सांगा,
हे पाठ हलवू नये ना म्हणून.
मग मोठ्यानं सांगा.
हा, तू हे करते व्यवस्थित बोल, चालू आहे तिथं.
Okay okay okay.
बोल ना, ते पाठ
हा ते टाकल्यावर हलणार नाहीत ना.
Yes, गणपतीचे पाठ ठेवल्यावर हलणार नाही म्हणून. आपला रस्ता खडबडीत असतो ना म्हणून.
आपला रस्ता महामार्गाला मागे टाकेल असला आहे ना.
हो, बायकोनं फोन केला बघ, उचल आधी.
माझ्याकडे कुठे फोन आहे? माझ्याकडे फोन आहे.
दोन आहे त्याच्यात. आमचा एक तिकडं आहे हा पाट,
तर ये लवकर, लवकर.
पुढं.
बाबू येत नाही.
आमचा दिलेला आहे, ते बसवायचं होतं म्हणून. 12 झाले.
12.
हे बाजू बाजू.
त्या टँक पुसत नाही रे राजा. बाबूला
नमस्कार, आम्ही आज गणपती आणायला आलेले आहे. आमच्याकडे गणपती येणार आहेत.
काय
आपला रस्ता बघ.
बघा, पाठून गाड्या किती येणार आहेत.
रस्त्याची परिस्थिती मला बरोबर आहे, पण लोकांची परिस्थिती धड आहे काय? रस्ता झाला लागेल ना,
आमचा रस्ता बघा, हायवे आहे.
लोकांना काम करणं पाहिजे होता.
आणि ते बघा, हे आहे कवे काका.
एक बोट त्याच्याकडं त्याच्या
आणि
हा नाही, आता ते पुढे एक घर आहे बघ, तिथे चक्कीच्या इथं जरा पाठी आहे तो बघा.
ते 24ला होईल, 24ला.
आता इथे येईल,
हा हा हा, होय होय.
खड्डाच आहे फक्त, रस्ता नाहीच आहे तिथं शिल्लक.
त्याचं जे प्लॅनिंग आहे ना करायला पाहिजे. व्यवहारात काय असेल ते
आणि आम्ही इथं आता सीमेच्या इथे पोचणारच आहोत.
आता बघ येईल, आता येईल तो बघ आला.
स्पीड ब्रेकर आहे या.
सध्या रस्ता येईल आता बघ, नाही खड्डा येईल तो बघ, नाही त्याच्या पुढे आहे.
हा ना,
यावर्षी भेंडीची फुलं पण भरपूर आहे. तरी पण काय अधिक महिना पण नाही यावर्षी काय. गेल्या वर्षी अधिक महिना होता.
लाल डबा, आपली लाल परी.
लाल परी आली.
नाही, पाहिजे बरोबर वाटते.
आणि आमची लाल परी बघा.
हा बघ, हा बघ, दिसला?
माहिती आहे.
ड्रायव्हर नाही, हा ड्रायव्हर भाई गाडी हळवा का हळवा.
आम्ही सगळे आलोय आमचा बाप्पा न्यायला. चला तुम्ही पण. गाड्या आहेत ना पुढं, इथे एवढ्या गाड्या आहेत म्हणून आपली गाडी मागे आहे. घे, हा बघ तुमचा गणपती. मग त्याच्यावर नाव कोणाचं आहे बघ, त्याच्या हातात बघ नाव लावलंय, कोणाचं आहे बघ. जरा थांब. अरे ओरडा काय उपयोगाची नाही.
नाही तर तू हे पकड, हे पिशवी पकड. पाठी आलो की पायच भरतो. ते फक्त ते साऊंड आहे ना, तो फक्त डिलीट मारा काय, नाही तर तू टाकीम सारखा पाय भरतोय, सारखा पाय भरतोय.
कसला साऊंड? नाही, तिला सांगितलं. तू फोटो पण काढ एक.
काढलाय.
मोरया!
चप्पल माझ्याकडे.
गणपती बाप्पा
ए घंटी काय तुम्हाला जाऊ दे, मी आहे जा.
मंगल आयुष खाली आहे. कुठे ने?
चल वर घेऊन चल.
गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी आमच्या काकाने म्हणजेच परशा काकाने मोठ्या आवाजात लाऊडस्पीकरवर गणपतीची गाणी लावली होती आणि ती जर तुम्हाला ऐकवली असती तर नक्कीच मला कॉपीराईट क्लेम आला असता. म्हणूनच हे सगळं माझ्या आवाजात रेकॉर्ड करते. आणि इथे आपल्या गणपती बाप्पांचं आगमन होतं आहे. भाद्रपदातल्या गणेश चतुर्थीचं हेच एक खास वैशिष्ट्य असतं की आपल्या बाप्पांना हिरवंगार निसर्ग सौंदर्य पाहायला मिळतं. अर्थात ते त्यांच्याच कृपेने, त्यांच्याच आशीर्वादाने आपण इतक्या हिरव्यागार सुंदर वातावरणात राहत असतो. पण माघी गणेश चतुर्थीत ही मजा नसते, कारण आपल्या घरी माघी गणेश चतुर्थी साजरी होत नाही. भाद्रपद गणेश चतुर्थी आपल्या प्रत्येकाच्या घरी साजरी होते आणि त्याची एक वेगळीच मजा, एक वेगळीच रंगत आहे. हो ना? इथे आपल्या सगळ्यांचे गणपती बाप्पा आपापल्या जागी इथे विराजमान झालेत. उद्या हे सगळे आपल्या घरी जातील. आणि मला एक सांगा, तुम्हाला यातला आपला गणपती बाप्पा ओळखता येतोय?
आमच्याकडे कसं असतं, हरतालिकेच्याच दिवशी वाडीत सगळ्यांच्या गणपती बाप्पांना आणलं जातं आणि एका घराच्या अंगणामध्ये त्यांना ठेवतात. आता काही जण असं म्हणतील की घराच्या अंगणामध्ये ठेवण्यापेक्षा त्या घरात किंवा तुम्ही सगळे आपापल्या घरी गणपती बाप्पांना का नाही नेत? पहिली गोष्ट, एका घरामध्ये गणपती नेल्यानंतर तो विसर्जनापूर्वी बाहेर काढायचा नसतो. आणि दुसरी गोष्ट, आम्ही आमच्या घरी आणू शकतो लगेच गणपती बाप्पांना, पण आमच्या वाडीत माझ्याही जन्माच्या आधीपासून एक गोष्ट परंपरा म्हणून पाळली जाते. हरतालिकेच्या दिवशी बाप्पांना आणतात, एका ठिकाणी विराजमान करून ठेवतात, बसवून ठेवतात रात्रभर. आणि मग तिथे रात्री भजन असतं, लहान मुलं भजन गातात, मोठी माणसं गातात. पूर्वी जेव्हा वाडीची जाखडी होती तर तेव्हा जाखडी असायची, त्याच्यानंतर बायका झिम्मा फुगड्या असं काही ना काही खेळायच्या, म्हणजे एकूण जागरण होतं आणि मजा मस्तीचा माहोल असतो. आणि आपले सण हे सगळ्यांनी एकत्र साजरे करण्याची गोष्ट आहे. सणांचा उद्देशच तो असतो आणि म्हणूनच बाप्पांना रात्रभर तिथे ठेवतात आणि मग दुसऱ्या दिवशी वाजत गाजत ढोलताशांच्या गजरात बाप्पा घरी येतात. तुमच्याकडे कशी पद्धत आहे मला कमेंट करून नक्की सांगा. बाकी हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा सांगा. मी इथेच थांबते या व्हिडिओमध्ये. मला मान्य आहे व्हिडिओ थोडे थोडे लेट येत आहेत, पण व्हिडिओ येत आहेत हे मी मान्य करेन आणि व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे stay tune and subscribe to me Vishakha. Bye.